नमस्कार, sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इंडियन कोस्ट गार्डमध्ये नाविक जनरल ड्युटी आणि यांत्रिक electrical, mechanical, electronics and telecommunication पदांची भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण तीनशे वीस असून नाविक जनरल ड्युटी करता उमेदवार फिजिक्स, मॅथ विषयासह बारावी सायन्स आणि यांत्रिक पदासाठी उमेदवार संबंधित डिप्लोमा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. उमेदवाराचा जन्म एक मार्च दोन हजार तीन ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सात या दरम्यान झालेला असावा. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. ऍप्लिकेशन फी रुपये तीनशे असून एस सी एस टी उमेदवारांसाठी ऍप्लिकेशन फी नाहीये. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच विविध updates करता sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.